सारखं डॉक्टरकडे वजन कशाला?
महाराष्ट्र शासनातर्फे प्राथमिक शाळा या डिजिटल करण्याच्या दृष्टीनं महाराष्ट्र शासनाकडून प्रयत्न होत असताना चोरोची तालुका कवठेमहांकाळ येथील मराठी जिल्हा परिषद मराठी केंद्र शाळा या ठिकाणी शिक्षकाच्या अतिरिक्त पदाच्या जो मिसगाईड केलेला आहे पंचायत समिती कवठेमहांकाळ यांच्याकडून सांगली जिल्हा परिषदसाठी, यासाठी पटसंख्येच्या नुसार पंचायत समिती कवठेमहांकाळ यांच्याकडून 23-24च्या पटसंख्येनुसार 89 विद्यार्थी संख्या असताना एक अतिरिक्त शिक्षक दाखवण्यात आलेला आहे. सदर बाबीमध्ये आम्ही शिक्षणाधिकारी सांगली जिल्हा परिषद यांची भेट घेतली असता त्यांनी आम्हाला सांगितलं की हा तुमचा अतिरिक्त जो शिक्षक या ठिकाणी तुम्हाला नियुक्ती दिलेली आहे तो पंचायत समितीकडून आलेल्या माहितीनुसार 89 पटसंख्या असताना या ठिकाणी शिक्षक संख्या पूर्ण असतानासुद्धा एक अतिरिक्त दाखवल्यामुळं ज्या शिक्षिका या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत त्यांची नियुक्ती या ठिकाणी देण्यात आलेली आहे असं त्यांच्याकडून सांगण्यात आलं. आम्ही पंचायत समिती कवठेमहांकाळ येथील शिक्षण विभागाशी संपर्क साधला असता शिक्षण विभागाचे प्रभारी शिक्षणाधिकारी यांनी आम्हाला सांगितलं की ह्या पटसंख्येनुसार नसून संच मान्यतेनुसार तुमच्याकडे 92 विद्यार्थी संख्या असल्यामुळं या ठिकाणी तुम्हाला एक शिक्षक जागा रिक्त आहे असं सांगून त्यांनी या ठिकाणी त्या शिक्षकाची नियुक्ती करण्याच्या दृष्टीनं हे दोन वेगवेगळे स्टेटमेंट जिल्हा परिषदला कळवल्यामुळं या ठिकाणी एक अतिरिक्त शिक्षक नियुक्त करण्यात आला. पूर्वी या शाळेचा इतिहास बघितला तर शाळा स्थापनेपासून या विभागामध्ये आदर्श शाळा अशी या ठिकाणी निर्माण करण्याच्या दृष्टीनं गावकऱ्यांनी अतिशय मेहनत घेतलेली आहे. मराठी शाळेकडे सर्वांचं दुर्लक्ष होत असताना चोरोचीतले या गावचे सरपंच, या गावचे मार्केट कमिटीचे जिल्ह्याचे उपसभापती रावसाहेब पाटील, त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समिती व सर्व ग्रामस्थांच्या वतीनं ही शाळा डिजिटल करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न चालू असताना या ठिकाणी पंचायत समिती शिक्षण विभाग जिल्हा कवठेमहांकाळ यांच्याकडून जिल्हा परिषदला जी चुकीची माहिती दिली आणि त्या आधारे या ठिकाणी एक अतिरिक्त शिक्षक देण्यात आला. तदनंतर लगेचच त्या शिक्षकाला या ठिकाणी 16 एप्रिलला रुजू करून घेण्यात आलं आणि लगेचच 18 एप्रिलला या ठिकाणी 18 एप्रिललाच या ठिकाणी अतिरिक्त 18 जूनला या ठिकाणी अतिरिक्त शिक्षक दाखवण्याचा काम या ठिकाणच्या शिक्षण विभागाने केलं. त्या 1.5 महिन्याच्या कालावधीमध्ये कुठल्या प्रकारची संच मान्यता होते याचं गौडबंगाल अद्यापही कोणाला समजलेलं नाही. आम्ही या संदर्भामध्ये जिल्हा परिषद सांगली व शिक्षण विभाग कवठेमहांकाळ यांना पहिल्यांदा 18/6/2025 रोजी निवेदनाद्वारे कळवलं होतं. या ठिकाणी आलेला अतिरिक्त शिक्षक हा आम्हाला या विद्यार्थी संख्येनुसार आमचा जो पूर्वीचा स्टाफ आहे आणि त्या स्टाफच्या माध्यमातून या ठिकाणी होणारं शिक्षणाचं शैक्षणिक जे कार्य आहे हे पाहता आम्हाला आहे हा स्टाफ राहू द्या आणि अतिरिक्त शिक्षक आल्याला याची बदली करण्यात यावी. या संदर्भात आम्ही गावच्या वतीनं शिक्षण विभाग सांगली, गट शिक्षण अधिकारी कवठेमहांकाळ, गट विकास अधिकारी कवठेमहांकाळ या सर्वांना पत्रव्यवहार करून आम्ही हा जो निर्णय त्यांनी घेतलेला हा चुकीचा आहे आणि हा थांबवावा, अन्यथा आम्हाला शाळा बंद करावी लागेल, अशा प्रकारचं निवेदन पहिल्यांदा आम्ही 18/6/2025ला दिलं होतं. परंतु याला केराची टोपली दाखवून यावरती कुठल्याही प्रकारचा निर्णय न घेता आहे असंच त्यांनी त्यांचं जे या ठिकाणी असणारा अतिरिक्त शिक्षक इथं थांबवावा अशा प्रकारची त्यांची जी भूमिका आडमुठेपणा जी घेतली होती. तदनंतर ग्रामस्थांनी आम्ही वादग्रस्त शिक्षक या ठिकाणी देण्यात आला आणि तदनंतर आम्ही सर्वांनी ग्रामपंचायतमध्ये मिटिंग घेऊन या गावातले प्रतिष्ठित व्यक्ती, सरपंच, शाळा व्यवस्थापन समिती या सर्वांनी मिटिंग घेऊन तदनंतर आम्ही 30/6/2025ला पुन्हा एकदा जिल्हा परिषद सांगली व पंचायत समिती कवठेमहांकाळ यांच्याशी पत्रव्यवहार करून त्यांना आम्ही शाळा बंदचा निर्णय आम्ही त्यांना कळवलेला होता. परंतु त्यावेळी वेळेला त्यांनी कुठल्याही प्रकारची भूमिका या ठिकाणी मांडली नाही. त्यानंतर आम्ही तिसऱ्यांदा 23/7/2025 रोजी शेवटचं निवेदन जिल्हा परिषद सांगली यांच्याकडे आम्ही दिलं की आम्ही येणाऱ्या शनिवारपर्यंत तुमचा निर्णय न झाल्यास आम्ही.